काय बोलतच जाऊ नका. कोणी काय जाणून बुजून असं करत नसतंय, म्हणून बोलताना जरा तोंड सांभाळून बोलत जा. खरंच कोणाला वाटत नाही आपलं घर तुटावा, कोणाला वाटत नाही आपला नवरा असा बेव. तर मला खूप भाऊ असे म्हणतायत की आपल्या हातात असतं संसार मांडायचं, बाईच्या हातात असतं संसार मोडायचा आहे का नाही मोडायचा आहे. तर त्यांना मला सांगायचं आहे, कुठल्या स्त्रीला कुठल्या स्त्रीला असं वाटत नाही की आपला संसार मोडावं, आपण नवऱ्यापासून वेगळं राहावं, नवऱ्याला सोडून द्यावं, ते बी लेकरं बाळ झाल्याच्या नंतर. असं कोणती स्त्री अशी नसन मला वाटतंय की बळच नवरा सोड सोडावं असं वाटन, ते बी अशी की जिचा बालविवाह झाला आहे. विनंती करून सांगते तुम्हाला, त्याच्यासाठी अशा गोष्टी काही काही बोलत जाऊ नका. कारण की बेवडा फक्त त्या दारूचा घुटच पेत नसतोय फक्त. तुम्हाला सांगते मी, त्या एका दारूच्या घुटामध्ये तो काय काय पित असतोय. एका दारूच्या घुटामध्ये त्याच्या आईचं सुख तो पिऊन घेत असतोय. एका दारूच्या घुटामध्ये त्याच्या बायकोचं चैन तो पिऊन घेत असतोय. त्याची बायको बी कुठं चैनने बसू शकत नसती. येतो का काय पिऊन, येतो का काय झुलत झुलत येतो का काय, मारतो काय, झोडतो का काय, घरात तमाशा करतो का काय. आणि त्याची लेकरं खुश नसतात. त्यांच्या लेकरांना वेळेला पुस्तक भेटणार नाही, वेळेला दप्तर भेटणार नाही, वेळेला कपडे भेटणार नाही, वेळेला त्यांची शाळेची फी भरली जात नाही. त्याच्यामुळे त्यांचे त्याचे लेकरंसुद्धा बेवड्याचे बिलकुलसुद्धा खुश नसतात. समजलं का? आणि वरतून बापाची इज्जत तो घालवीत असतो त्या एका घुटामध्ये. एका घुटामध्ये तो त्याच्या बापाची इज्जत तो घालवीत असतो. त्याच्यामुळं बापाला बी वाटत असतंय असं काय पोरगं आहे. त्याच्यामुळं जे काही बोलतात ना, तर मी द त्या एक व्हिडिओ नाही, तू तो दारू पित असन, तू समजून सांगितलं नसन. समजून सांगता सांगता अर्धा जन्म गेला, अर्धा जन्म गेला समजून सांगता सांगता. आणि अजून कसलं समजून सांगायचं असतंय असतंय म्हणून तो येणार झुलत झुलत, कधी कुणा कुठं पडणार, कधी कुठं पडणार, तो आपल्याला दुसऱ्याकडून कळणार, तो हा इकडं पडला, हा तिकडं पडला, फलाण्या संग भांडण केलं, डिलाण्या संग भांडण केलं. पण तो संध्याकाळी जर आला तर सुखाने तो जेवणार सुद्धा नाही, सुखाने जेवून सुद्धा देणार नाही, स्वतः जेवणार सुद्धा नाही. सांडवणार, फेकणार, अशीच झाली पाहिजे, तशीच झाली पाहिजे, त्याची त्याला सुद्धा कळणार नाही तो नशेच्या नादात काय काय करतोय म्हणून.
त्याच्यामुळं लोकाला नाव ठेवताना, त्याच्यावर उंगली उचलताना जरा विचार करूनच बोलत जा. कोणालाच वाटलेलं नसतंय आपण असं करावा, समजलं का? आणि कोणाला वाईट टीका टिप्पणी करता वेळेस थोडासा त्याचा महागालचा इतिहास बघत जात जा, नंतर मग टीका टिप्पणी करत जा. असं कोणावर बी उठसूट बोला काही बी असं नसतंय ना.